देवा, अरे पांडुरंगा, कवर अंत पाहतोस माझा. नको नको केलं ह्या दवाखान्याने. मी आता काही जगू शकत नाही. देवा, देवा, लवकर घेऊन जा रे मला.
आबा, काय होतंय?
संजू.
हा.
कुठे गेलतो रे बाबा?
केलतो, बोला ना, काय होतंय?
अरे काय नाही बाबा, नेहमीच रे.
तर त्रास होतो काय?
खोकल्याने जाम केलंय बाबा, नको नको झालंय.
बाबा, आपण आहे ना मोठ्या दवाखान्यात जाऊ.
अरे अरे अरे, या दवाखान्याचं नाव नको घेऊ रे बाबा. अरे कुठं सुई एवढी जागा नाही ठेवली, त्या सुया टोचून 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 अंग फार खिळखिळ केलं रे बाबा.
असं नाही आबा, आबा, आबा.
संजू.
हा.
संजू बा, काळजी घ्या.
ते तुम्हाला दवाखान्यात नेऊ आपण, ठणठणीत करू, काही करू, चांगल्या मोठ्या दवाखान्यात जाऊ.
काय नाही. नाही ना, आता आता नको बाबा.
नाही नाही,
काय 4-8 दिवसाचा शोक तुम्ही.
हा, तसं काय म्हणू नका आबा.
हा
हो, ऐकलं का? इकडे या ना जरा.
आबा, आबा, 2 मिनिट आबा.
हा बाबा, हा. हो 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 हो, चालतंय.
मी काय सांगते ऐका.
लय लय गुन्हे बाळ माझं संजू लय.
अहो अहो, ती म्हातारं जिवंत आहे तोवर नाव करून घ्या.
अरे मग तो जीवेला काय हात बीड काय कळेल का नाही काय म्हातार
अहो, त्या म्हाताऱ्याचा नाही भरवसा काय.
बापाच माझं काय दुखतंय ते दिलं सोडून तुला पडत ते नाव करण्याचं.
अहो, आता जर म्हातारं जिवंत असताना जर नाही केलं ना, तर ह्या नंदाबाळा सगळ्या विशाल वाटीदार होत्या.
तू शांत राहा. हा.
अहो, तुम्हाला मी सांगते ते ऐका येत नाही का?
तू काय बोलते म्हातारा, फार जमाराच्या दारात पडले माझं.
आपण तुम्हाला माझं ऐकायचं का नाही?
तू शांत राहा. तो जीवाला हाड नसल्या पण काही बोलत राहते.
अहो, ऐका जरा माझं तुम्ही.
आबा.
हा संजू.
हा.
हा हा.
आबा, तर आपण आहे ना मोठ्या दवाखान्यात जाऊ.
हा, बोला हा.
तुम्ही पहिल्यासारखे ठणठणीत होणार.
नको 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 नको,
तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तोपर्यंत काही अजिबात नाही.
कंटाळलो रे बाबा. अरे घरी मी 4 दिवस जगन, पण दवाखान्यात 4 तास सुद्धा जगायचं नाही रे बाबा.
आता मोठ्या, अहो मोठ्या दवाखान्यात जाऊन आहे ना आपण आपला इलाज करू. काय
नाही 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 नाही, नको नको बाबा, नको नको. आता थोडं बरं लागतंय.
लागतंय ना?
काय होतंय, उबळ आली ना की जीव असा खालीवर खालीवर खाली.
हम्म. हम्म. मी गोळ्या आणू का खोकल्याच्या औषध?
हा गोळ्या, हा गोळ्यान औषधान, पण दवाखाना नको रे बाबा.
हं?
हा फार.
मी ना इतकं लवकर जाऊ पटक्याचे येतो घेऊन.
हा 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 जा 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 जा.
हा पण हा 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 का हा हा झोपा झोपा निवांत झोप, मी लगेच आलो आबा, लगेच आलो.
हा सावकार, सावकार जा, सावकार जा, जपून जा. हा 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 हा. लाखात एक पोरगा आहे माझा, जगात असा कोणाला पोरगा मिळणार नाही. लय गुणाचा पोरगा आहे माझा. का आता आजाराने मला घेरलंय, सगळे हात पाय माझे काम द्यायला काय व्हायला. त्याची तरी काय लेकराची चूक आहे. नाना प्रकारचे दवाखाने केले, ह्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात, त्या दवाखान्यातून त्या दवाखान्यात.
काय नाही करणार, भांडी नाही घासणार, काय नाही काय.
ए तू इथं बसली होय?
हा का?
काय काय धंदा नाहीच काय?
मी काहीच करणार नाही.
का
काय करायचं? तुम्ही कुठे माझं ऐकता?
आता काय कसं राहिले?
मग मी सांगते ना, ते म्हातारं आहे तर करून घ्या नावावर.
काय तू बोलती, तुला कळत का नाही काय?
मला कळत नाही होय?
मग
मग म्हातारं मेलं तुम्हाला कळत.
आज ते म्हातारं माझं आहे, म्हाताऱ्याच्या मरणाच्या दारात पडत तो काय डोक्यात तरी खोळ घातले
आता माझ्या डोक्यातलं खुळ आहे का?
मग?
तुम्हाला ते नाव करायचे नाही पहिले.
अरे काय नाव नाव बोलती, काय मला काय कळा नाही तू.
अहो माझं ऐका, म्हातारं आहे तर नाव करून घ्या, नाहीतर आपल्याला इतकं जड जाईल ना सगळ्या नांदा बाळा सगळ्या हिशाला जोडी उभ्या होत्या.
हा आता तुला कसं बोलू, बा बाप आहे राव, मरणा दारात पडलाय आणि तू तुला ह्याचं पडलंय,
मग मरणाच्या दारात पडलं तर कधीतरी मारणारच आहे ती
मग शेवट कोण लावणार आहे? आपल्यालाच होणार आहे ना.
आपल्याला म्हणणार. पण मग परत किती त्रास होईल त्याचं काय?
अजिबात काय त्रास होत नाही.
आणि आता नाव करायचं तर मला निम्म आणि तुम्हाला निम्म, निम्म नाव करायचं.
अरे काय बोलते तू, काय अरे कसं बोलावं तुला रे?
तू कसं बोला? मी काय वेगळं नाही बोलत, खरं तीच बोलते.
अरे अरे म्हातारं माझं आता काय त्यांनी माझ्यासाठी नाही केलं आणि तू बिनधास्त मध्ये माझ्या नाव त्यांचं नाव करा,
माझं प्रत्येक बाबाचं कामच आहे करणं लेकरांचं.
मग ती शेवट मलाच येणार आहे ना. तू अशी कशी बोलते मला काय कळालं तुझं?
अहो तुम्हाला कशाचं, तुमच्या 4-5 बहिणी तीन सगळा राडा होऊन जाईल.
अहो त्याला काय कमी आहे, चांगलं घर दिले ते अजिबात याच्या डोकं घालत नाही माझ्या.
तुम्हाला अजिबात माझं ऐकायचं नाही,
काय काय नाही, मी नाही ऐकणार.
अजिबात ऐकायचं नाही. मला फोन द्या इकडं, मला लावतोय फोन, मला लावायचा आहे फोन, हा लावायचा आहे मला.
का कोणाला लावायचं? धर, कोणाला लावायचं सांगा आधी.
ऐकायचं नाही, काय नाही काय नाही. कुणाला लावायचं आहे म्हणजे?
हा
हॅलो हॅलो अण्णा कुठं आहे तुम्ही? हा आजची आज यायचं म्हणलं घरी, इकडं माझ्याकडं.
काय लावती
हा मला बोलायचं आहे तुमच्याशी, या. हा या या.
इकडं?
यासाठी फोन घेतला होता.
नाही ऐकायचं तर नका ऐकू. मी पण राहत नसते अजिबात तिथं.
अरे ते आपल्यासाठीच केलं नाही एवढं.
अहो पण ती म्हातारं मरणाच्या दारात गेलेलं आहे, तुम्ही घ्या ना अहो करून, माझं ऐका, नाही तर तुमच्या बहिणी तुम्हाला जगून देणार नाही. तर आपण ऐकत नाही का जगात काय चाललं ती?
आता मी आता तुला काय सांगेन, जगाचं नको सांगू, माझ्या घरात मला माहित आहे.
असंच म्हणता आता शेवट येईन पस्तावा तुम्हाला.
हो मी तुला सांगतोय शेवटचं, म्हातारं केलं ते आपल्यासाठी केलं, दुसऱ्यासाठी केलेलं नाही. तू येड्यावर वागू नको. किती हो वाटणी वाटणी काय दाबून धरते वाटणीवर तुझा आड आहे गोड,
हा केला तर काय उपकार नाही केलेला सगळ्याच्या आई वडील लेकरांसाठी. नाही आणलं का माझं घोडं?
नुसते वाटणीच काय तुला मत पडे
येऊ द्या ना, अण्णा आलं मी अण्णाला सगळं सांगणार आहे.
ते अण्णा अन्नाचंच गोड आता परत आपण
हा हा तुम्हाला नाहीच ऐकायचं तर ऐकू नका. मी पण आजपासून काय काम करणार नाही, काय नाही काय नाही. तिकडं खा नाही तर उपाशी राहा, मी अजिबात काय करणार नाही.
काय करा. अरे बाई एक तापच झाला का सांगून समजून दुसरे तर. आबा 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 घाबरू नका का, मी गोळी आणली.
पोरग गेले गोळी आणायला. हा हा आलाच. हा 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 हा
हा ए पाणी आण का लवकर आण. आबा आबा गोळी आणली मी.
हा.
तुम्ही ना पहिल्यासारखे ठणठणीत होता, काहीच काळजी करू नका.
अरे बाबा नको नको, नाही काळजी करू.
अरे बघ आबा आबा गोळी आणली मी.
हा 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 हा.
काय काळजी पहिल्यासारखे ना तुम्ही ना ठणठणीत होता. बघा गोळी आबा. आबा पाणी घ्या, पाणी घ्या,
यार नुसती नाटकं.
थोडं पाणी. आबा आबा काय होते आबा?
काय नाही.
आबा तुम्ही गेलात ना लय हलवतो आबा तुमचा असा.
हा, नको
आबा खरं ना त्रास होतो मला.
लेकरा, अरे रडू नको रे. अरे अरे रडू नको माझा लेकरा, रडू नको रे.
आबा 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 छान पाणी घ्या, आबा छान पाणी घ्या, पाणी.
किती किती काळजी घेतोस रे माझी.
काय नाही आबा, तुम्ही पाण्यासारख्या गोळ्या आणली, थोडं पाणी थोडं
बस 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 बस.
थोडं.
बरं लागतंय थोडं, गोळी खाल्ल्यावर थोडं बरं वाटतंय.
आबा
किती काळजी घेशील रे बाळा माझी.
आबा
हा,
आबा तुमच्याशिवाय हाय मला करू आबा, हाय का सांगा बरं?
हा, हा. अरे बाबा, तुझी आई गेली तर मी खचलो होतो रे, पण तुझ्याकडं पाहिलं आणि गटा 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 गिळलं रे तुझ्यासाठी,
नाही आबा. बाबा
अण्णा जरा पाणी बसा. अण्णा आणलं, बसा बसा.
तुझ्यासाठी गिळलं रे बाबा.
या मामा या मामा बस.
मामा बसा, मामा बसा.
कोणी आले का?
हा, मामा आले.
हा हा, बरं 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 आहे.
बरं लागतंय का? बरं आहे.
काय सांगायचं बा,
राणी का फोन केला?
लय दिवसाने आलेले बा.
फोन केलता,
हा म्हणलं काम होतं तुमच्याकडे थोडं.
काय काम होतं?
आता काम जरा म्हणलं आता हे म्हातारं हाय तवर म्हणलं नाव करून घ्यावं, मामाची हाय तवर नाव करून घ्यावं म्हणलं, तर हे नको म्हणतात.
ये वा, आता तुमचा मुलगा तर नाही म्हणतो आहे का नाही?
काय काय कशाला?
हे त्यांचं ना आता पोरांचं ह्या का चाललंय त्यांचं, नाव करा नाव करा.
हा काय
हा
काय काय नाव करायचं त्यांच्या?
काय आता ते नाव करायचं?
काय सांगितलंय?
हा
अरे नावावर काय करायचंय बा?
अहो
जमीन नाव करायची जमीन.
जमीन, घर. अरे बाबा, आता मी काय संघ घेऊन जाणार आहे का ये बा?
खरंय, आपण काय आता थोड्या दिवस पिकलं पण आज ना उद्या जाणार आहे आपण.
हा हा. अरे बाबा, त्यांचंच आहे ना मी गेल्यावर, हे कुणाच आहे?
मग असं करा ना,
हा आता पोरग काय ऐकत नाही, त्याला म्हणलं बाबा घे नावावर करून. ते म्हणता आबा काय तुम्ही काय संघ घेऊन जाणार आहे का? पोरग ऐकत नाही बाबा.
मग असं करा नाही बाबा, सुनाचं नाव करा ना, सुनाच्या नाव.
हा हा
आबा आबा लय त्रास घेऊ नका.
येई बा, असं करतो, सुनाच्या ऐवजी तुमच्याच नावचं करतो.
हा अहो तसं नाही,
म्हातारा आडवं बोलतो.
काय करावं आता?
आता येई बा, मी काय नाही म्हणतोय का?
अहो होय कर
पोरगा ऐकत नाही.
आबा शांत शांत, थोडं दमान.
पोरग किती तुमचं जावाई किती गुणवान आहे.
नाही आहे ना गुणाचा नाही, आम्ही नाही म्हणत नाही ना.
हा हाय, तुमची मुलगी जरा तापट आहे, पण माझा मुलगा घेतोय ना सांभाळून.
हा
दादा
नाही घेतो ना.
हा हा, कधी आला भाऊ?
दादा बरं नाही का? निरोप दिला, निरोप भेटला की लगेच आलो.
बर.
बरं नाही का?
हा हा, नाही बरं बरं. अरे आता काही आलेत भेटायला, ते म्हणतात नावावर का करीत ना जावं बापूंच्या. आता मुलाला सांगून सांगून कटाळलो. अरे बाबा, तुझ्या नावावर करून घे.
ये बा, भेटायला येता तुम्ही का काडी लावायला येता?
अहो तसं नाही, आपण समजून घ्यायचं.
मग
म्हाताऱ्याला तारास होतोय, थोड्या दिवसात म्हातारा आहे, मुलगा काय ऐकत नाही. बोललो तुमच्या सुनाचं नाव करा, मी काय वाईट बोललो?
अरे असं मुलाच्या नावावर नाही सुनाच्या नावावर करायचं का?
हा
अरे त्यांच्या मागं ते त्यांचंच आहे, ते काय संघ नाही घेऊन जाणार.
मान्य आहे ना.
हेच सांगतोय मी. ये बोला.
हे बा काय वेगळं सांगितलं तुम्हाला?
नाही सांगितलं ते
हा.
आणि भेटायला
पटलं ना मला.
ये बाला, ये बाला.
या तुम्ही, अशी काडी टाकायला ठिणगी टाकायला येऊच नका.
अहो भेटायला आमचं.
संजय बाळ, ये बाला, पाणी द्या, चहा करा, त्यांचा त्यांचा सन्मान करा.
हा बा. आणि चहा द्यावा मामांना.
चला अण्णा चहा प्यायला चला, जरा चहा करते.
पाहुणे आहेत आपल्या घरचे. हा हा हा.
दादा काळजी करू नका, चांगल्या मोठ्या दवाखान्यात घेऊन जाऊ तुम्हाला आणि क्लिअर होता ना तुम्ही.
अरे बाबा, मुलगा तेच म्हणतोय, मीच नको म्हणतोय, म्हणून मी आपलं काय आता माझं पिकलं पान कधी गळल त्याचा भरोसा नाही, काही नाही.
जाऊ जाऊ घेऊन जाऊ आम्ही.
तुम्ही शांत बसा थोडं.
भाऊ, तुम्ही माझ्या जीवाचे जीवलग भाऊ, कसे गुन्ह्या गोविंदाने माझ्या मुलाचा सांभाळ करा, त्याच्यावर लक्ष ठेवा.
अजिबात काळजी करू नका तुम्ही.
काही नको मला आता, काही नको.
लय नका त्रास करू, लय बोलाय नाही सांगितलं ना डॉक्टर, पहिले बोलला का
बस त्रास लय करून घेऊ नका, जास्त बोलू नका.
नाही
गोळ्या औषध देता नीटनेटक्या.
हा, गोळी आत्ताच दिली मी, आत्ताच गोळी दिली मी.
हो, आताच आताच गोळी आणली, गोळी खाल्ली, आता जरा जरा बरं वाटतंय.
बरं बघू आजच्या दिवस, नाही तर उद्या आहे ना एखादी गाडी करून तुम्हाला घेऊन जाऊ.
हा, हा. भाऊ, तुझं कसं काय चाललंय पोराबाळाचं?
बरं आहे बरं आहे. हे आजारी निरोप भेटला म्हणून भेटायला आलो.
हा हा, लक्ष ठेव जा बाबा, सुनांवर लक्ष ठेव, पोरांवर लक्ष ठेव. अरे बाबा, काय आहे, या कायची लेकरं आपण. आई गेली, तू पारखा झाला, मी पारखा झालो. काय तर आहे ते बरे. अरे देवा पांडुरंगा, लवकर बोलव रे बाबा.
असंच करतात आबा, असंच करतात आबा.
नका काळजी नका करू
काय
आणि चांगलं लक्ष ठेवा.
मी आता यांच्या पैसेच आहे.
हा
नाही, मुलगा चांगली काळजी घेतो, 24 तास माझ्याजवळ बसून आहे. हा, गारीसारखी नजर आहे त्याची माझ्यावर.
बरं चला येऊ का मी?
हा हा, जा जा जा. सांभाळून लक्ष ठेवा सगळ्यांवर.
आबा
हा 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 हा.
शांत झोपा तुम्ही बरं का, आता गोळी खाली. हां, मी आलो हां गावातून.
हो हो. हा, ये ये ये. हा, ये ये ये.
हं? गोळी खाली, आता डोळे मस्त झोपा. काय असलं तर सांगा, घरात आवाज देऊ ना.
हो हो. हा हा हा.
येऊ का?
पोरगा म्हणतोय आराम करा, आराम लागला मला, काय नकोय का? हा, तर आपण लेकराचं बी ऐकावा. आह.